हॅलो.
हॅलो, नमस्कार.
नमस्ते.
काय नेमकं पुलाचं काय झालेलं आहे ते, म्हणजे आता बंद केलाय असं समजतंय.
नाही, तो <clears throat> काय झालंय, त्या भराव्याला थोडंसं खचल्यामुळं लाटांनी तो थोडासा खचलाय, त्याचा बाव केला गेला आणि विनाकारण लोकांची अडवणूक झाली.
हं. हां. हां.
तिथं तेवढा जर भाग दुरुस्त केला किंवा तिथं जर ते थोडंसं खचलंय तिथं जर खराब वगैरे टाकलं तर तो तात्पुरती दुरुस्ती करून वापरण्यासाठी चालू ठेवला पाहिजे.
हां. हां. हां.
पूर्णपणे 30 ते 35 गावांचा एकमेव पुण्याला जोडणारा हा रस्ता आहे.
हां.
एक तर तो काम चालू लवकर झालं नाही, कारण पाणी लवकर चढलं, त्यामुळे तेही काम नवीन पुलाचं झालेलं नाही आणि गेली 3 वर्ष पुलाचं काम चालू आहे.
हां. हां. हां.
आणि आता अशा परिस्थितीमध्ये प्रशासनाला हा कुठंतरी इंद्रायणीचा पूल पडला आणि म्हणून कुठंतरी लगेच डिकसळचा पूल बंद करायचा आणि त्याचं कुठंतरी बाबा ठीक आहे त्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट, त्यांचं असं म्हणणं की बाबा तो इंग्रजाच्या काळातला जुना पूल आहे.
हां. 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 हां.
ठीक आहे, जुना पूल आहे पण तो अतिशय मजबूत आहे, पुलाला काहीही कधी होणार नाही.
हां. हां.
ठीक आहे, जड वाहतुकीसाठी बंद राहिला तरी काय अडचण नाही, पण मुलांची शाळा आणि दवाखान्यासाठी तो पूल, तो रस्ता चालूच पाहिजे, कारण फार मोठी सर्वसामान्य लोकांची गैरसोय होणार आहे.
हं. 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 हं.
आणि हलकी वाहनं जायला काहीच अडचण नाही, उंची जर त्याची 6 फूट ठेवली तर हलकी वाहनं जाऊ शकतात आणि हलकी वाहनं गेल्यानंतर त्यामुळे लोकांची तिथं गैरसोय ही होईल.
हं, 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 हं. हं. हं.
परंतु तिथं कोणी असं लक्ष घातलं नाही आणि प्रशासनाला कुठंतरी त्याचं कारणच पाहिजे होतं आणि म्हणून हा कारण दाखवून लोकांची विनाकारण <clears throat> अडवणूक केली यांनी बांधकाम खात्याने.
हं. हं, हं. हं, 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 हं.
तर भविष्यामध्ये तो पूल जर नाही चालू झाला तर आम्ही फार मोठं आंदोलन छेडू आणि तिथं त्याची डागडुजी प्रशासनाला आम्ही कळवू, ताबडतोब त्याची डागडुजी करावी आणि हलक्या वाहनासाठी तो रस्ता खुला करून द्यावा.
आता जिथं नवीन जे दुसरा पूल होणार होता त्या पुलाचं काम कुठवर आलंय?
बर.
ते पुलाचं काम होत आहे का फास्ट?
नाही नाही नाही, ते पूल कसं आहे की त्याचं जे काय त्यांचं म्हणणं आहे की त्याचं डिझाईन आहे, ते डिझाईन आहे ते पाण्यातून पूल करता येत नाही, कारण ते डिझाईन त्याचं वेगळं आहे.
हं.
आणि जो कुगावचा जो पूल चालला आहे शिरसवडी कुगावचा, तो पाण्यामध्ये त्याचं पायलिंगचं काम चालू आहे.
हं, हं. हां, हां. हां.
आमची तेच मागणी आहे की हे सुद्धा पायलिंगमध्ये पावसा पाणी जरी धरण भरलं तरी ह्या पुलाचं काम त्याच पद्धतीने व्हावं अशी आमची पण मागणी आहे. आम्ही त्या पद्धतीने त्याचा पाठपुरावा पण करतोय आणि आदरणीय संजय मामा सुद्धा त्याचा पाठपुरावा करतायत.
हं, हं. हं, हं. हं, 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 हं.
गेल्या 15 महिन्यामध्ये संजय मामा त्या ठिकाणी जात होते त्यावेळेस आम्ही त्या पुलाची पाहणी केली आणि संजय मामाच्या प्रयत्नातूनच तो नवीन पूल झालेला आहे आणि तोच पूल त्याची फक्त गती थोडीशी वाढवली पाहिजे आणि त्याचे डिझाईन बदल करून तो पायलिंग पाण्यामध्ये पूल व्हावा अशी आमची अपेक्षा आहे.
हं, हं. ओके. हां.
त्या पद्धतीनं संजय मामाच्या आम्ही कानावरती घातलेलं आहे आणि माननीय अजितदादा त्याच्यामध्ये लक्ष घालतील आणि संजय मामाच्या मार्गदर्शनाखालीच तो पूल पुन्हा एकदा जुना पण चालू होईल आणि नवीन पुलाचं काम पण मामाच्या देखरेखीखाली ते चांगल्या पद्धतीचं होईल. कारण मामाने आमच्या पश्चिम भागासाठी सगळ्यात मोठं आमचा जो काही प्रश्न होता त्या भागातला, आम्ही तर मामांना सांगत होतो जे दुरुस्ती करा, पण मामा ज्यावेळेस आमदार होते मामा आबा म्हणले हे पूलच आपण नवीन करू. आम्हाला पण ते विश्वास वाटत नव्हता, परंतु संजय मामांनी पाठपुरावा करून अजितदादाकडनं तो सप्लिमेंटरी बजेटमध्ये त्याला 50 कोटीला मान्यता घेतली आणि तातडीने त्याचं टेंडर निघून ते काम पण चालू झालं. म्हणजे फार मोठी आमच्या, नाहीतर आता तर अजी परिस्थिती झाली असती, आता आम्हाला फार अडचण आज ना उद्या तो पूल होईल. पण हा सुद्धा पूल विनाकारण सरकारच्या आडमूट धोरणामुळं किंवा प्रशासनामुळं हा पूल बंद करताय. वास्तविक पाहता हलकी वाहनं जायला त्याला काही अडचण नाही. रेल्वे 50-50 डबे त्या रोडा पुलावरनं जात होते आणि कुठंतरी हलकी वाहनं जायला मज्जाव करणं किंवा त्याला कुठंतरी इंद्रायणीचा पूल पडला म्हणून ह्या पुलाला बंद करणं हे कुठेतरी येशीत बसून उगं विनाकारण सर्वसामान्य माणसाला वेठीस धरल्यासारखं होत आहे.
पण
अधिकाऱ्यांनी सुद्धा त्याची नीटनेटकी पाहणी करावं आणि विनाकारण त्याचा भाव करू नये असं आमचं स्पष्ट मत आहे.
यापूर्वी पुलाचा काही भाग कोसळला होता, तुम्ही त्याची प्रत्यक्ष पाहणी करून पुन्हा
पाहणी करून आम्हीच तो दुरुस्त केला. वास्तविक पाहता खाली जो मेन स्ट्रक्चर आहे त्या ह्याचं रस्त्याचं, त्याला पुलाला काही झालेलं नाही. जे वरचा भाग आहे की जो त्याचा आणि खाली काहीच संबंध नाही. वरचा भाग म्हणजे आपण घर कसं असतं, घराला वरवंड असते, वरवंडी भाग ढासळला म्हणजे काय घर खाली ढासळतं असं नाहीये. त्याचा वस्तुस्थिती कुणी बघत नाहीये. इतकं स्ट्रक्चर मजबूत आहे त्या पुलाचं की ते एक एक दगड सुद्धा तुम्हाला सांगतो नाही, कारण त्या भिगवणचे वॉटर सप्लायचं काम ज्यावेळेस करत असताना त्यांना ते मोठे बीम टाकावे लागले त्यावेळेस एक निघता, म्हणजे इतकं मजबूत काम आहे आणि विनाकारण प्रशासनाने त्याचा भाव केला आणि सर्वसामान्य माणसाला तिथं फार मोठ्या अडचणीला सामोरं जावं लागणार आहे.
आता जो भाग कोसळलेला आहे ना, तो भाग नेमका कुठल्या बाजूला आहे? म्हणजे पहिला
तो एकदम कडला भाग आहे, भराव्याच्या कडला आहे. त्याचा आणि पुलाचा खरंच काही संबंध नाही. तुम्ही सुद्धा प्रत्यक्षात आल्यावर तुम्हाला पाहिल्यानंतर कळेल. पण त्याचा भाव केला गेला, कोपऱ्यामध्ये ढासळलंय, ह्याचा अर्थ पूल पडलेला नाही. मामाने आमच्या पश्चिम भागासाठी सगळ्यात मोठं आमचा जो काही प्रश्न होता त्या भागातला, आम्ही तर मामांना सांगत होतो जे दुरुस्ती करा, पण मामा ज्यावेळेस आमदार होते मामा आबा म्हणले हे पूलच आपण नवीन करू. आम्हाला पण ते विश्वास वाटत नव्हता, परंतु संजय मामांनी पाठपुरावा करून अजितदादाकडनं तो सप्लिमेंटरी बजेटमध्ये त्याला 50 कोटीला मान्यता घेतली आणि तातडीने त्याचं टेंडर निघून ते काम पण चालू झालं. फार मोठी आमच्या, नाहीतर आता तर अजी परिस्थिती झाली असती, आता आम्हाला फार अडचण आज ना उद्या तो पूल होईल.
पण हा सुद्धा पूल विनाकारण सरकारच्या आडमूट धोरणामुळं किंवा प्रशासनामुळं हा पूल बंद करताय. वास्तविक पाहता हलकी वाहनं जायला त्याला काही अडचण नाही. रेल्वे 50-50 डबे त्या रोडा पुलावरनं जात होते आणि कुठंतरी हलकी वाहनं जायला मज्जाव करणं किंवा त्याला कुठंतरी इंद्रायणीचा पूल पडला म्हणून ह्या पुलाला बंद करणं हे कुठेतरी येशीत बसून उगं विनाकारण सर्वसामान्य माणसाला वेठीस धरल्यासारखं होत आहे.
पण
अधिकाऱ्यांनी सुद्धा त्याची नीटनेटकी पाहणी करावं आणि विनाकारण त्याचा भाव करू नये असं आमचं स्पष्ट मत आहे.
यापूर्वी पुलाचा काही भाग कोसळला होता, तुम्ही त्याची प्रत्यक्ष पाहणी करून पुन्हा
पाहणी करून आम्हीच तो दुरुस्त केला. वास्तविक पाहता खाली जो मेन स्ट्रक्चर आहे ह्याचं रस्त्याचं, त्याला पुलाला काही झालेलं नाही. जे वरचा भाग आहे की जो त्याचा आणि खाली काहीच संबंध नाही. वरचा भाग म्हणजे आपण घर कसं असतं, घराला वरवंड असते, वरवंडी भाग ढासळला म्हणजे काय घर खाली ढासळतं असं नाहीये. त्याचा वस्तुस्थिती कोणी बघत नाहीये. इतकं स्ट्रक्चर मजबूत आहे त्या पुलाचं की ते एक एक दगड सुद्धा तुम्हाला सांगतो नाही, कारण त्या भिगवणचे वॉटर सप्लायचं काम ज्यावेळेस करत असताना त्यांना ते मोठे बीम टाकावे लागले त्यावेळेस एक निघता, म्हणजे इतकं मजबूत काम आहे आणि विनाकारण प्रशासनाने त्याचा भाव केला आणि सर्वसामान्य माणसाला तिथं फार मोठ्या अडचणीला सामोरं जावं लागणार आहे.
आता जो भाग कोसळलेला आहे ना, तो भाग नेमका कुठल्या बाजूला आहे? म्हणजे पहिला
तो एकदम कडेला भाग आहे, भराव्याच्या कडेला आहे. त्याचा आणि पुलाचा खरंच काही संबंध नाही. तुम्ही सुद्धा प्रत्यक्षात आल्यावर तुम्हाला पाहिल्यानंतर कळेल. पण त्याचा भाव केला गेला, कोपऱ्यामध्ये ढासळलंय, ह्याचा अर्थ पूल पडलेला नाही. त्याला तिथं दगड टाकली आणि थोडंसं लाटा वगैरे भरावा खचतो आपण जसं म्हणतो तसं तो खचलेला आहे भरावा पुलाच्या साईडला. त्याचा अर्थ तो पूल पडलाय वगैरे असं काही नाहीये. अफवा सोडल्या, चुकीच्या पद्धतीने लोकांमध्ये मेसेज गेला आणि प्रशासनाला तर काय तेवढं कारण पुरेसं आहे बंद करायला. कारण गेली 15-3 आठवडा जसं ते इंद्रायणीचा पूल पडला तसं ते अधिकारी सारखं वारंवार आम्हाला म्हणत होते, बाबा हा पण पूल बंद करायचा आहे, हा पण पूल बंद करायचा आहे. पण वास्तविक पाहता त्याची कुणीही नीट पद्धतीने बघत नाहीये आणि विनाकारण त्याचा भाव केला आणि आज तो फार मोठ्या अडचण या सर्वसामान्य लोकांना झालेली.
नाही आबा, ह्याच्यात जर दुर्घटना जर झाली, म्हणजे पुलाची परिस्थिती जर पाहता एखादी जर दुर्घटना झाली तर अधिकाऱ्यांना बी विनाकारण त्यांच्यावर कारवाई होती. पण हे जो पूल होतोय आता नवीन पूल,
कुठल्या अधिकारी मला सांगा, इंद्रायणीचा पूल पडला, कुठला अधिकारी आत बसलाय?
हा हा हा
हा पण एक भाग बघा ना. आतापर्यंत काही दुर्घटना घडली तर कुठला अधिकारी त्याला जबाबदार आहे? पण जो तो विनाकारण त्याला जो तो आपापल्या काळात काही नको असं कातडी बचाव काम चालू आहे.
नाही नाही, आता ही जे पूल जर बंद केला तर तुम्हाला पर्यायी मार्ग कुठला आहे तिथे? म्हणजे पर्यायी
मार्ग म्हणजे रामवाडीवरनं बाबळगाव, पण तो रामवाडी देखील रेल्वे खात्याने तिथं तो दुरुस्तीसाठी हातात घेतलेला आहे. म्हणजे आता तर आम्हाला कुर्टी राशीनवरनं भिगवणला यायला कमीत कमी 60 किलोमीटरचा पल्ला आम्हाला पूर्णपणे हे करून जावं लागणार आहे. म्हणजे 60 किलोमीटर ते 50 ते 60 किलोमीटरची आमची विनाकारण आमची तिथं वाहतूक वाढलेली आता.
मग आता नेमकं
आमची मुलं बारामतीला भिगवणसारख्या ठिकाणी शाळेला आहेत, त्या मुलांचं किती हाल होणार आहे.
हां हां. मग आता सद्यस्थितीत काय केलं पाहिजे? तुमच्या भागात ते तर ST नाहीत,
हा,
STचंही प्रमाण कमी आहे विद्यार्थ्यांना जाण्या येण्यासाठी, तर आता पर्यायी मार्ग काय केला पाहिजे?
ST नाही त्या भागामध्ये मधनं कुठलीही वाहतूक नाही. पर्यायी मार्ग म्हणजे मग कुर्टीवरनं राशीन मार्गे आम्हाला भिगवणला जावं लागणार.
हां हां. मग आता काय केलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
आता त्याच्या वरिष्ठ लेवलवरती नीट पाहणी करून आणि विनाकारण त्याचा भाग करता जे काय ढासळलेला भाग आहे तो खचलेला तो दुरुस्त होऊ शकतो, कारण त्याला काही दगडाचं थोडंसं भरावा टाकला आणि पिचिंग टाकली तरी पण तो दुरुस्त होण्यासारखा आहे.
हां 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 हां.
त्यामुळे तो आम्ही दुरुस्त करणारच होतो. पण इतकी गडबड प्रशासनाला झाली की लगे रातोरात त्यांनी एका दिवसात लगे JCBने खड्डा खांदून तो रस्ता पूर्णपणे वाहतुकीस बंद करून टाकला.
हं, हं, हं. हं, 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 हं.
आम्ही याचा उठाव करणार आहे आणि लोकांसाठी तो हलक्या हलक्या वाहनांसाठी तो चालूच करणार आहे आणि तो चालू करायला आम्ही भाग पाडू, कारण त्याच्यामध्ये कुठेही काही झालेलं नाही आणि पूल इतका मजबूत आहे की त्याला हलक्या वाहनाला कधीच काय होणार
हं, हं, हं. Okay okay okay.
नाही.
Thank you, thank you.